आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्याबद्दल खूप लोकांमध्ये कुतूहल असतं. तो विषय म्हणजे पेन्नी स्टॉक. हे पेन्नी स्टॉक खरंच आपल्याला श्रीमंत करतात का, की लोकांच्या मेहनतीचे पैसे बुडवतात? चला तर आज आपण पेन्नी स्टॉकची खरी गोष्ट उलगडून बघूया, तेही अगदी सोप्या भाषेत. पण त्या अगोदर सोपी गुंतवणूक या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम पेन्नी स्टॉक म्हणजे काय ते समजून घेऊ. हे असे शेअर्स असतात ज्याची किंमत खूपच कमी असते, कधी पाच रुपये, दहा रुपये किंवा पन्नास रुपयांपेक्षा कमी. हे शेअर्स बहुतेक वेळा लहान किंवा फायनान्शियल वीक कंपन्यांचे असतात. मार्केट कॅप खूप कमी असल्यामुळे हे शेअर रिस्की कॅटेगरीमध्ये मानले जातात. साधारणतः एक हजार कोटीपेक्षा कमी अशा प्रकारची यांची मार्केट कॅप असते. साध्या भाषेत सांगायचं झालं तर पेन्नी स्टॉक म्हणजे स्वस्तात मिळणारे शेअर्स. पण स्वस्त मिळतात म्हणजे नेहमी चांगली डील असते का, असं नाही बरं का. आता प्रश्न येतो, लोक पेन्नी स्टॉकमध्ये एवढं आकर्षण का बाळगतात? कारण कमी पैशात जास्त शेअर्स घेता येतात. उदाहरणार्थ दहा रुपयाचा शेअर्स घेतला आणि तो शंभरवरती गेला तर दहाच्या पटीत नफा मिळतो. कुठेतरी लॉटरी जिंकल्यासारखं वाटतं. खूप लोकांना वाटतं आज दहा रुपये टाकले, उद्या लाखो रुपये मिळतील, पण खरं चित्र थोडं वेगळं असतं. चला आधी पॉझिटिव्ह बाजू पाहूयात. पेन्नी स्टॉक कधी कधी मल्टीबॅगर बनतात. काही कंपन्या लहान असल्या तरी भविष्यात खूप मोठ्या होतात. अशा वेळी दहा रुपयाचा शेअर शंभर रुपये, दोनशे रुपयापर्यंत जातो. भारतामध्ये अशी काही उदाहरणे आहेत जिथे पेन्नी स्टॉकने खरोखर गुंतवणूकदारांना करोडपती केलेलं आहे. पण मित्रांनो, प्रत्येक चमकणारी गोष्ट सोने नसते. पेन्नी स्टॉकमध्ये खूप मोठे धोके आहेत. पहिलं, कंपनी वीक असते, फायनान्शियल खराब असतात. सेकंड, प्राईज मॅनिप्युलेशन आणि ऑपरेटर्स हवे तसे शेअर्स वर खाली करतात. तिसरं, लिक्विडिटी कमी असते, खरेदी विक्री लगेच होत नाही. चौथं, ट्रान्सपरन्सी नसते, माहिती नीट उपलब्ध नसते. शेअर्स हे मार्केट कॅप छोटं असतं, त्यामुळे जे माहितीचा सोर्स आहे हा खूप कमी असतो. म्हणूनच शंभर पेन्नी स्टॉकमध्ये जास्तीत जास्त पाच ते दहा चांगले निघतात, बाकीचे सगळे व्हॅल्यू कमी करत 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 जातात आणि झिरो होतात. एक उदाहरण घेऊया. काही वर्षापूर्वी काही पेन्नी स्टॉक पाच रुपयावरून पाचशे रुपयापर्यंत गेलेले आहेत आणि काही गुंतवणूकदार श्रीमंत झालेत. पण दुसरीकडे अनेक पेन्नी स्टॉक दहा रुपयावरून एक रुपयावरती आले आणि गुंतवणूकदारांचे पैसे अडकले आणि बुडालेत सुद्धा. म्हणजेच penny stock is equal to high risk high reward. जिथे नशीब लागतं तर मोठा फायदा आणि बहुतेक वेळा तोटा पण होतो. एक येस बँक म्हणून शेअर आहे, तो चारशे रुपयावरनं वीस रुपयावरती आला आहे, म्हणजे साधारणतः कंपनीचा शेअर ऐंशी ते नव्वद टक्के खाली डाऊन झाला आहे. आणि दुसरा जो सुझलॉन म्हणून एक कंपनी आहे जी पवनचक्की वाइंड एनर्जीमध्ये काम करते, या कंपनीचा शेअर दोन रुपयावरनं साठ रुपयापर्यंत गेला, म्हणजे तीन हजार पर्सेंटचं रिटर्न या कंपनीनं साधारणतः एक चार ते पाच वर्षात दिले. आणि येस बँक ही साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के खाली क्रॅश झाली. असं हे जे उदाहरण आहे पेन्नी स्टॉकचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं स्टॉक मार्केटमध्ये. तज्ज्ञांचं मत काय आहे तर पेन्नी स्टॉकमध्ये गुंतवणूक करताना खूप काळजी घ्या. यामध्ये तुमच्या कॅपिटलचा फक्त एक ते दोन टक्के भाग टाका. जो बुडाला किंवा झिरो झाला तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. अशीच रक्कम पेन्नी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. प्रॉपर रिसर्च केल्याशिवाय फक्त टिप्सवरती विश्वास ठेवू नका. स्वतःच असं रिसर्च करा. कोणीतरी सांगितलं आणि ऐकीव माहितीच्या आधारे इन्व्हेस्टमेंट करू नका. लॉंग टर्म आणि स्ट्रॉंग कंपन्या पेन्नी स्टॉकपेक्षा नेहमीच सुरक्षित मानल्या जातात. तर मित्रांनो, आपण पेन्नी स्टॉक संदर्भात संपूर्ण अशी माहिती पाहिली. तर यामधून आपल्याला कन्क्लुजन काय मिळालं तर पेन्नी स्टॉक ही जादूची कांडी नाही जी तुम्हाला झटपट श्रीमंत करेल. काही वेळा फायदा होतो पण जास्त वेळा धोका तयार होतो. माझा तर सल्ला आहे, पेन्नी स्टॉकमध्ये गुंतवणूक करायचीच असेल तर खूप कमी रक्कम टाका आणि स्ट्रॉंग फंडामेंटल गुड कंपन्यावरतीच भर द्या. साधारणतः जे कंपन्यावरती डेप्ट कमी आहे, प्रमोटर होल्डिंग जास्त आहे, असे भरपूर फंडामेंटलचे नियम आहेत. ते नियम तुम्ही पहा आणि त्या नियम पाहूनच तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि तुमचं पेन्नी स्टॉकबद्दलचा अनुभवसुद्धा खाली कमेंटमध्ये शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.